श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण आपल्या घरामध्ये नेहमीच देव्हाऱ्यावरती नित्यसेवा करत असतो. तर ही सेवा करत असताना जर आपल्याला घरामध्ये मांसाहार करावा लागला, जर घरामध्ये काही सूतक वगैरे आलं तर नित्यसेवेमध्ये खंड पडला तर चालतं. नित्यसेवेमध्ये खंड पडला तर काही अपशकून होत नाही ना, घरामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत नाहीत ना. तर खरं तर असं आहे की मुळात नित्यसेवा म्हणजे काय, तर नित्यसेवा म्हणजे आपल्याला परमेश्वराचं आपल्या रोजच्या कामातून, रोजच्या दिनक्रमातून थोडा वेळ परमेश्वरासाठी काढायचा आहे. जे आपल्या देव्हाऱ्यावरती कुलदेवी आहे तिच्यासाठी, जे दत्त महाराज आहेत, जे गुरुदेव दत्त आहेत, जे आपले गुरु आहेत त्यांच्यासाठी आपल्याला प्रत्येक देवासाठी, ज्या देवाला आपण मानतो त्या देवासाठी थोडा वेळ काढणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. मग जर हे सगळं वाचन करत असताना नित्यसेवा म्हणजे काय, तर आपल्याला दुर्गा सप्तशतीचे रोज 2 अध्याय वाचायचे आणि श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत याचे 3 अध्याय रोज वाचायचे. याला नित्यसेवा म्हणतात. आणि 11-11 माळी जप करायचा. म्हणजे आपली देव्हाऱ्यावरती जी देवी आहे तो नवार्णव मंत्र 11 माळी जप करायचा आणि श्री स्वामी समर्थ हा मंत्र 11 माळी जप करायचा. ही झाली नित्यसेवा. आणि नित्यसेवाचा काय फायदा होतो, तर नित्यसेवाचा खूप खूप जास्त प्रमाणात फायदा होतो. ज्या घरात नित्यसेवा केली जाते ना त्या घरात कुठलंच मोठं संकट कधीच येत नाही. ज्या घरात नित्यसेवा केली जाते त्या घरात काहीही बाहेरच्या लोकांचा, चुकीच्या गोष्टींचा फरक पडत नाही. मुळात म्हणजे जर तुमचे कोणी हितशत्रू असतील, ज्यांना तुमचं बरं झालेलं किंवा तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही, जे सतत काही ना काही खुरापती काढत असतात वेगळ्या मार्गानं, म्हणजे अक्षरशः की काही म्हणजे भानामती वगैरे जरी असं जरी केलं ना तरीसुद्धा जर तुमच्या देवावरती तुमचा दृढ विश्वास असेल आणि तुम्ही नित्यसेवा मनापासून करत असाल तर तुमचा विश्वासच ह्या सगळ्या गोष्टीमधून तुम्हाला नक्कीच तारून नेतो. जोपर्यंत दुर्गादेवी म्हणजे जी तुमच्या देव्हाऱ्यावरची कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, ते तुमच्या पाठीशी आहे, जोपर्यंत गुरुदेव दत्तांसारखा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत, तुमचं आराध्य दैवत जोपर्यंत तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत कुठलंही संकट तुमच्या घरावरती येत नाही. छोट्या मोठ्या गोष्टी घडतात, कारण आता आपण मानवाच्या जन्माला आलो आहे म्हटल्यानंतर छोट्या मोठ्या गोष्टी घडणारच, पण मोठं संकट कधीही येत नाही. त्यामुळं नित्यसेवा ही करायलाच पाहिजे. नित्यसेवा करत असताना जर आपल्याकडून कधी म्हणजे असं मांसाहार वगैरे घरात करण्याची वेळ आली तर त्यावेळेस काय करावं, तर खरं तर मांसाहार करूच नये, करायचाच नाही असं मी म्हणणार नाही, कारण शेवटी मांसाहार करणं न करणं हे आपल्या तरी हातात नसतं.
आपलं मन मारून कधीच परमेश्वर प्रसन्न होत नाही. मग मांसाहार केल्यानंतर नित्यसेवा करायची का? तर जर घरामध्ये कुणी एखादी व्यक्ती असेल जी मांसाहार करत नसेल तर ती नित्यसेवा नक्कीच करू शकते. पण प्रत्येक व्यक्तीनं जर मांसाहार केला असेल तर त्या दिवशी तुम्ही नित्यसेवा बंद ठेवा. तुम्ही मांसाहार करण्याआधी देवी पुढं निरांजन लावून घ्या, तिला साधा नैवेद्य दाखवा आणि नित्यसेवा नाही त्या दिवशी केली तरी चालण्यासारखं आहे, काहीही हरकत नाही. 2 दिवसानंतर ज्यावेळी तुम्हाला इच्छा होईल तेव्हा पुन्हा करू शकता. जे काही करणार आहे ते मनापासून करा. आणि जर मांसाहार करण्याआधी जरी तुम्ही नित्यसेवा केली असेल तरी काहीच हरकत नाही, पण शक्यतो मांसाहार करून नक्कीच करू नका. पण मांसाहार करून झाल्यानंतर पुन्हा तुम्ही नेहमी तुमचे जे काही वाचन सुरू आहे ते अगदी दुसऱ्या दिवसापासून पुन्हा निर्विघ्नपणे वाचन करू शकता. त्यामध्ये खंड पडण्याची काहीच गरज नाही किंवा असा मनामध्ये विचार आणू नका की मांसाहार केला आहे मग आता काय, तर असं काहीही होणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूतक वगैरे आलं, घरामध्ये काही अडचण वगैरे आली तर त्या काळामध्ये सुद्धा तुम्ही नित्यसेवा बंद करू शकता थोडे दिवस. पण बघा, नित्यसेवा ही अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे फक्त देव्हाऱ्यावरती पूजा केलं की असं नाही की सकाळची पूजा आणि संध्याकाळचं देवीपुढं निरंजन एवढीच फक्त आपली देवाची सेवा नाही, तर आपल्या देवीसाठी रोजच्या कामातून एक 15-20 मिनटं तरी बाजूला काढणं, ती त्या चरित्राचं वाचन करणं किंवा ते जर शक्य नसेल तर 11 माळी किंवा आपल्याला जितकं जमेल तितकं जपमाळ करणं, ह्या गोष्टी नित्यसेवेमध्ये येतात. आणि ज्या घरात नित्यसेवा केली जाते त्या घरात कधीच काहीच कमी पडत नाही, कुठलीही अडचण कधीच येत नाही. म्हणजे घरामध्ये कुठल्याही गोष्टीसाठी विघ्न येत नाही, सगळ्या गोष्टी अगदी सुरळीतपणे पार पडतात. त्यामुळं नित्यसेवा ही करायलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ.